आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
देवळा तालुक्यातील झिरे पिंपळ विठेवाडी शिवारामध्ये रविवार दिनांक तीस मार्च रोजी रात्री बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलंय. देवळा तालुक्यातील झिरे पिंपळ विठेवाडी शिवारामध्ये रविवार दिनांक तीस मार्च रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास शेतकरी संतोष भाऊराव आहेर यांच्या शेतामध्ये घरालगत असलेल्या कोंबडीच्या खुराड्यामध्ये अचानक बिबट्या शिरला. यामुळे खुराड्यात असलेल्या कोंबड्यांच्या आवाजानं शेतकरी संतोष आहेर यांनी घराबाहेर येऊन बघितलं असता कोंबडीच्या खुराड्यात बिबट्या शिरल्याचं दिसताच त्यांनी आजूबाजूच्या रहिवाशांना याची कल्पना दिल्यानंतर घटनास्थळी काही नागरिक जमा झाले. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांना हा प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी कुठलीही वेळ न घालवता तात्काळ पथक पिंजऱ्यासह घटनास्थळी पाठवले. वन विभाग आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं अखेर बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्यात आलाय. शेतकरी आहेर यांनी बनवलेला कोंबडी खुराड्याचा दरवाजा बारदांच्या सहाय्यानं बंद केल्यानं बिबट्याला खुराड्यामध्ये प्रवेश करणं शक्य झालं. बिबट्या आतमध्ये असताना आहेर यांनी शिताफीनं त्याचा दरवाजा बंद केल्यामुळे वन विभागाला सदर बिबट्या पिंजऱ्यात अडकवताना सोपं झालं. या परिसरामध्ये बिबट्यांचा वावर दिसल्यानं परिसरातील शेतकरी भयभीत झालेत.
हो.